77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापूर महापालिकेच्या वतीने इंद्रभवन परिसरात सकाळी उत्साहपूर्ण वातावरणात ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखाधिकारी रत्नराज जवळगेकर, मुख्य लेखापरीक्षक सदानंद वाघमोडे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित, मनीषा मगर, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांच्यासह विविध विभागांचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भारताच्या संविधानातील उद्देशिकेच्या सामूहिक वाचनाने करण्यात आली. त्यानंतर आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत व राज्यगीत गायनानंतर तंबाखू मुक्तीची शपथ, स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानाची शपथ तसेच बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा उपस्थित सर्वांनी केली. यानंतर आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आपल्या मनोगतातून प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व विशद करताना संविधानातील मूल्यांचे पालन, लोकशाही बळकट करण्यासाठी नागरिकांचे योगदान आणि शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महानगरपालिका राबवित असलेल्या उपक्रमांची माहिती दिली.
आज आपण सर्वजण भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या पर्वावर एकत्र आलेलो आहोत. हा दिवस आपल्या स्वातंत्र्य लढ्याचे स्मरण करून देणारा तसेच भारतीय संविधानाने दिलेल्या लोकशाही मूल्यांचा पुनरुच्चार करणारा आणि त्या संविधानाविषयी बांधिलकी दर्शवणारा आहे. भारतीय संविधानाने आपल्याला लोकशाही, सामाजिक न्याय, समता, बंधुता, एकता आणि कायद्याचे राज्य या मूल्यांचा मार्ग दाखवला आहे. या मूल्यांच्या चौकटीत राहून सोलापूर महानगरपालिकेने सर्वांच्या शहराच्या सर्वांगीण शाश्वत नियोजनबद्ध विकासासाठी गेल्या काही काळात ठोस आणि दूरगामी पावले उचलली आहेत. लोकशाहीची खरी ताकद ही प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि नागरिक यांच्या परस्पर सहकार्यामध्ये असते. याचे उत्तम उदाहरण म्हणजेच नुकतीच पार पडलेली सोलापूर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक. ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया शांततेत, पारदर्शकपणे आणि लोकशाहीचे मूल्य जपत यशस्वीरित्या पार पडली आहे. महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी ह्या आमच्या संपूर्ण यंत्रणेचा कणा आहे. त्यांच्या कल्याणासाठी पदोन्नती, वेतनवाढ, अनुकंपा नियुक्त्या आणि प्रलंबित देयकाचा नियोजनबद्ध कार्यवाही सुरू आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता डिसेंबर 2000 पासून लागू करण्यात आलेला आहे. याशिवाय वारसा हक्क आणि अनुकंपा यांच्या माध्यमातून मागील वर्षभरात जवळजवळ 150हून अधिक कर्मचाऱ्यांना नियुक्ती देण्यात आलेली आहे. तसेच घनकचरा व्यवस्थापन विभागातील 55 कर्मचाऱ्यांना मुकदम पदावर पदोन्नती आणि 330 कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नतीचा लाभ देण्यात आलेला आहे. प्रिय सोलापूरकरांनो, प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि नागरिक यांनी एकत्र प्रयत्न केल्यास सोलापूर हे स्वच्छ, सुरक्षित, सक्षम आणि आदर्श शहर बनेल याचा मला पूर्ण विश्वास आहे. या विकास प्रवासात सहकार्य करणाऱ्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
प्रसंगी सोलापूर महापालिकेच्या वतीने प्रतिवर्षी देण्यात येणारे गुणवंत पुरस्कारांचे प्रदान करण्यात आले. यावेळी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या 39 अधिकारी व कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला. तसेच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या 150 दिवसांच्या ई गव्हर्नन्स रिफॉर्म्स कार्यक्रमाअंतर्गत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल उपायुक्त आशिष लोकरे, संगणक प्रोग्रामर स्नेहल चपळगावकर, सहाय्यक संगणक प्रोग्रामर मतीन सय्यद, जयदीप तावरे यांच्यासह संगणक विभागातील सर्व संगणक चालकांचा सन्मान यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नगर सचिव प्रवीण दंतकाळे यांनी केले.